ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना लाभार्थ्यांना पाच टक्के निधी वाटप करण्यात आला. सरपंच सौ कविता दिगंबर कापरे, उपसरपंच शीतल विनोद मापारे, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी अशोक लोणकर यांच्या माध्यमातून दिव्यांग लाभार्थ्यांना दिले वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे मार्गदर्शक दिवंगत ज्येष्ठ प्रमुख पुणे जालिंदर भाऊ दिवेकर यांनी दिव्यांग लाभार्थ्यांना सरकारी योजनेची माहिती दिली व बँकेमधील बचत खाते उघडण्याबाबत या संदर्भात माहिती दिली व दौंड तालुका अध्यक्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायत प्रमोद शितोळे यांनी आपल्या भाषणावेळी म्हणाले की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व दिव्यांग बांधवांच्यासाठी घरकुल योजनेची व पंचायत समिती व जिल्हा परिषदच्या माध्यमातून शासकीय कामकाजाबाबत घरकुल लाभार्थ्यांना आपल्या योजनेचा लाभ चांगल्या प्रकारे शासनाच्या माध्यमातून घेतला पाहिजे व दिव्यांग बांधवांसाठी लागणारे कागदपत्रे याविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रामविकास अधिकारी अशोक लोणकर यांनी दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाच टक्के निधी वाटपाची सविस्तर माहिती कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजित मापारे यांनी केलं व कार्यक्रमाचे दिव्यांग लाभार्थ्यांचे आभार सरपंच उपसरपंच यांनी मानले. कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित अजित मापरे, प्रकाश रायकर, श्रीपती शिंदे, कुंडलिक शिंदे, बाबा काळे, संजीवनी काळजावळे, अश्विनी विलास जावळे, कृष्णा जावळे, रामदास शिंदे, सार्थक जाधव, दौंड तालुका अध्यक्ष निखिल भारतीय ग्रामपंचायत प्रमोद शितोळे, ज्येष्ठ मार्गदर्शक जालिंदर दिवेकर व बहुसंख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.